नमस्कार भावांनो, महाराष्ट्रातील A1 जोडी मोठा सोन्या 5050 आणि आपला देव बकासूर फायनली दहीवडीमध्ये कालच दाखल झालेला आहे. तुम्ही हा फोटो बघू शकताय. दहिवडी बिदालमध्ये मोठा सोन्या आणि बकासूर काल वास्तव्यास होते. दोघे जण एकत्र बघून खूप भारी वाटते. तर हे कोणाकडे आहे? तर मित्रांनो, राहुल गोरे हे नियोजन करतात दहिवडीमध्ये बकासूर आणि मोठा सोन्याचं. तर त्यांच्याच दावणीला मोठा सोन्या आणि बकासूर सध्या आहे राहुल गोरे यांच्या. तर मित्रांनो, आज संध्याकाळी 6 वाजता दहिवडीमध्ये प्रतीक पिसाल यांच्या गावदेव पायापडणी ह्या कार्यक्रमासाठी प्रमुख आकर्षण म्हणून मोठा सोन्या 5050 आणि बकासूर ही जोडी एकत्र दिसणार आहे. खूप भारी वाटते आज मोठा सोन्या आणि बकासूरला एकत्र बघून. कालच बिदालमध्ये हे दोघे एकत्र आलेले आहेत. आज नक्कीच आपल्याला संध्याकाळी हे दोघेही दिसतील. त्यामुळे आज खूपच गर्दी होणार आहे दहीवडीमध्ये बकासूर आणि सोन्याला बघायला. धन्यवाद.